आज ह्या यात्रेसाठी ह्या मुस्लिम बंधू भगिनींनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल तर मी माझ्या आणि माझ्या परिवाराच्या वतीने आणि तसेच तुमच्या सर्वांचे भैया असतील पण माझ्या पाटलांच्या वतीने आभार मानते. आज खरं तर मी अल्ला तालाचं म्हणजे आभार मानते की मला माझ्या मनातली भावना पहिल्यांदा व्यक्त करण्याची संधी तुमच्या समोर मिळाली. आणि मी अशा ठिकाणावरून आलेली आहे की बाबा जिथे श्रद्धा आणि सबुरीचं प्रतीक मानलं जातं आणि तेच कारण की अजमेर शरीफ दर्ग्याला जाणं ह्या प्रत्येक मुस्लिम बांधवाची तसेच प्रत्येक हिंदू मुस्लिम कोणत्याही माणसाची इच्छा असते की तिथे एकदा तरी जाऊन यावं, पण काही कारणामुळं काही अडचणीमुळं वेळेअभावी कुणी तिथे जाता येत नाही. पण आम्ही आमचं भाग्य समजतो की बाबा आमच्यामुळे हे यात्रा घडतीये आणि तुम्ही तिथं गेल्यानंतर जी दुवा मागणार तीच दुवा मला नक्कीच कामी येईल असं म्हणतो. दुसरं सांगायचं तर म्हणजे आमचे भाचे संदीप भैयांनी जे सांगितलं की बाबा भैयांच्या म्हणजे त्यांच्या मामांच्या आयुष्यातला संघर्ष, म्हणजे मी जसं त्यांनी सांगितलं की बाबा ज्यावेळेस आरक्षण पडलं महिलेचं आणि त्यांनी फोन स्विच ऑफ केला, त्यांनी तर फक्त फोनच स्विच ऑफ केला, मी तर 3 दिवस फोन ऑनच केला नव्हता. जसं म्हणतात की बाबा तुम्हारी सिलेक्शन हो गई है, तशी गंमत झाली माझी तर 2 मिनिटं मला तर काही समजेना सुद्धा, कारण की असं वाटायचं की बाबा काय माहिती सगळे मान्य करतील का नाही करतील. राजकारण काय माझ्यासाठी नवीन गोष्ट नाहीये आणि 20 वर्षापासून यांच्या रूपाने तर मी तेच बघत आलेले. आणि आज जरी ते तुम्हाला एवढा वेळ देत असतील तर ते नाही मान्य करणार, पण घरातून साथ असल्याशिवाय तर नाही करू शकत कोणी. आणि त्याच्यानंतर मला चांगलं आठवतं की मला पहिला फोन आला असेल माझ्या एका मैत्रिणीचा, दुसरा फोन आला असेल शेखरचा. तर त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली होती की बाबा काही असू दे पण सगळे तुमच्या बरोबरच आहे, तुमच्या बरोबर असणं वेगळं आणि समोर दिसणं वेगळं. पण आज अगदी मन भरावून येतंय तुम्हाला सगळ्यांना बघून, म्हणजे जे काही तुम्ही आमचा सत्कार केला किंवा काय केलं ते गुलाबाचे फुलं वगैरे, निवडणूक मरू द्या तिकडे, ते काय होईल ते होईल, पण आजच मला निवडून आल्यासारखं वाटलं. आज इच्छा होती की माझीच नाही म्हणजे बायको म्हणून तर कोणी पण म्हणत, थोड्या वेळासाठी सगळेच नाराज झाले होते. मी जिथं पण जायचे तर मला असं वाटायचं की बाबा हे लोक माझ्याकडे नाही का, म्हणजे मला असं गिल्टी फील व्हायचं 2 मिनिटं की हे सगळे माझ्याकडे अपराधाच्या भावनेने बघतायत का, यांचं भैयाचं नाव नाही आलंय आणि तिथे महिला आली म्हणून. तर एकच सांगते, छापा आला काय आणि काटा आला काय हे तुमच्या भैयाचंच वाक्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की भैया एकटेच गेले असते त्या पदावर, म्हणजे त्यांच्या पुढे फक्त मानसिंग नानासाहेब पाचुंदकर पाटील असं नाव लागलं असतं. आज आपण दोघेही जातोय, कारण ज्योतीच्या पुढे मानसिंगचं नाव येतंय. आज तुम्ही दाखवलेला विश्वास, तुमची यात्रा खूप खूप चांगली हो अशीच मी त्या देवाच्या चरणी प्रार्थना करते. तुम्ही तिथे मागितलेली दुवा, ती दुवा मला कामी येवो, कारण की स्लोगन इतका छान केलाय, दिल से दरगाह तक का सफर, तर नक्कीच तो खूप छान हो. तुम्ही एकमेकाची काळजी घ्या एवढंच विनंती करते. आणि तुम्ही सगळ्यांनी जो विश्वास दाखवून एवढे सगळेजण आले, खरंच म्हणजे असं वाटलंही नव्हतं की एवढे सगळेजण येतील म्हणून, तर त्याच्याबद्दल नक्कीच आभार आणि यात्रेसाठी खूप खूप अशा शुभेच्छा.